दोन हजार सहा पासून लोकांची सेवा ते करत आहेत आणि जवळपास पाच हजाराच्या वर गाड्या सरांचे सोल्ड आउट झालेले आहेत. आपण सरांकडून एक्कावन्न हजाराचा डिस्काउंट घेतलाय तुमच्यासाठी पाडव्यानिमित्त. सर्वात मोठा डिस्काउंट मिळत चालू आहे Mahavir Cars मध्ये.
हिला पण तुम्ही झिरो डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जाऊ शकता. टू व्हीलरच्या किमतीमध्ये गाडी फक्त एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये देणार आहे. ते पण अल्टो एट हंड्रेड आहे. स्टार्टर सुद्धा मा- मारायचा नाही हिला, गाडी घरी घेऊन जायची. अशा कंडिशन मधली गाडी आहे. फक्त तेरा हजार किलोमीटर चालली आहे.
फक्त
फक्त तेरा हजार चालली आहे. पुणा पासिंग आहे. दोन हजार सतराची गाडी आहे. गाडी फक्त बावीस हजार किलोमीटर चालली. ही गाडी फक्त आणि फक्त दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता. टाटाची झेस्ट.
रेट तुम्ही लावला एकदम बेस्ट.
बोल्ट पण नाही भेटत त्याच्यामध्ये. दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये घेऊन यायचे, पाडव्याला गाडी घरी घेऊन जायची.
पेट्रोल ना सर?
tata झेस्ट पेट्रोल मध्ये.
मित्रांनो, दोन ऑप्शन दिले सरांनी, आता तुम्ही चॉईस करा.
सिक्वेन्शियल सीएनजी सोबत.
म्हणजे ग्रँड आयटेनच्या रेटमध्ये तुम्ही ॲक्सेंट देताय.
ॲक्सेंट घेऊन जावा. डिझेल गाडी भेटणं आता अवघड झालंय आणि पेट्रोलच्या रेटमध्ये तुम्हाला डिझेल देणार आहे.
बरोबर.
ही गाडी आपल्याला फायनल द्यायची प्राइस ऐकायची, तीन लाख पासष्ट हजार रुपयामध्ये देऊन टाकेल.
अहो सर, त्यांनी ना काय केलं माहिती का, परत बॅक करून परत रेट ऐकला, त्यांना ऐकून नाही आलं वाटतं. परत एकदा सांगा रेट.
तुमच्या प्राइस मध्ये सुद्धा आहे. ही पण गाडी तुम्ही झिरो डाऊन पेमेंटला घेऊन जाऊ शकता.
क्या बात है.
ही गाडी फक्त आणि फक्त ही गाडी फक्त आणि फक्त अडीचच लाख रुपयाला द्यायची.
होंडा सिटी आहे मित्रांनो, होंडा सिटी.
गाडी फक्त चोवीस हजार किलोमीटर चालली, शोरूम हिस्ट्री सोबत, प्लस वॉरंटी सुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे.
एक नंबर.
गाडीला लोन सुद्धा भरपूर असं अवेलेबल होऊन जातं आणि गाडी फक्त द्यायचे तीन लाख. गाडीला सीएनजी किट सुद्धा लावलेला आहे.
क्या बात है.
X Z top end model अशी गाडी आहे. सर्टिफाईड गाडी, वॉरंटी सोबत. ही गाडी फक्त दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये घेऊन जावा.
ऑटोमॅटिक.
झिरो डाऊन पेमेंटवर पण ही गाडी होऊन जाईल.
मित्रांनो, काय बोलताय?
लो बजेटमध्ये पाहिजे आणि ॲव्हरेज ज्याला पाहिजे, सीएनजी गाडी आहे.
क्या बात,
सीएनजी ही गाडी चाळीसचा ॲव्हरेज येते हायवेला. ज्या प्राइसमध्ये देणार आहे तुम्ही म्हणजे विचारच कराल. ही गाडी फक्त तीन लाख. nexon दोन हजार एकोणीसची डॉक्टर ओन कार आहे.
क्या बात है.
गाडी टॉप एंड मॉडेल, अर्ध्या प्राइसला घेऊन जावा. अर्ध्या प्राइसला गाडी जाणार आहे. दोन हजार सतराची पुणा पासिंग, वॉरंटी तुम्हाला एक वर्षाची, इंजिन गिअरबॉक्स आणि कॉम्प्रेन्सिव्ह वॉरंटी हिला पण भेटून जाईल. पन्नास हजारच्या डाऊन पेमेंटवर ही गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
पब्लिक, ही गाडी कुठली आहे? डस्टरचा छोटा भाऊ की मोठा भाऊ, तुम्हीच सांगा मला कुठला आहे सर डिटेल्स.
डस्टरचा जुळा भाऊ आहे.
छोटा भाऊ आहे. <laughs> हे म्हणजे आता डोकं फिरणारा रेट दिला तुम्ही, बरोबर ना पब्लिक?
एकदम कट टू कट रेटमध्ये ही गाडी देणार आहे. एकोणीसची I ten grand फक्त तीन लाख. सगळ्या गाड्या आपल्या सर्टिफाईड आहेत आणि वॉरंटी पण देणार आहे प्रत्येक गाडीला. दोन हजार तेवीस ची गाडी आहे, फक्त अठरा हजार किलोमीटर चाललेली, झिरो सिक्स मधली ही गाडी आहे आणि हा कलर आहे ना, ही गाडी भेटणं म्हणजे आता अवघड झालंय थोडस.
आवड तुमची, निवड तुमची, गाडी देणार शोधून आम्ही तुम्हाला तुमची a budget car deal चॅनलवरती. मित्रांनो, कसे आहेत तुम्ही सगळे? एकदम मजेत ना? मजेतच राहायचं. आज आपण तुमचा बजेट कारचा शोध घेत एक नवीन डीलरशिपमध्ये आलो, ज्याचं नाव आहे mahavir cars आणि आता आपल्यासोबत राजेश सर आहेत. सर, खूप खूप धन्यवाद आम्हाला एक संधी दिल्याबद्दल.
नमस्कार.
मित्रांनो, ही डीलरशिप तुमच्यासाठी, माझ्यासाठी नवीन आहे, पण महाराष्ट्रासाठी नवीन नाही. महाराष्ट्राचा कुठलाही असा जिल्हा नसेल, कुठलाही असं गाव नसेल जिकडे राजेश सरांची गाडी पोहोचली नसेल. थोडक्यात सांगायचं, दोन हजार सहा पासून लोकांची सेवा ते करत आहेत आणि जवळपास पाच हजाराच्या वर गाड्या सरांचे सोल्ड आउट झालेले आहेत. हो मित्रांनो, तर mahavir carsच्या फॅमिलीमध्ये तुम्ही पण जोडले जावेत ही माझी तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे. तर सर, आजच्या व्हिडिओबद्दल थोडक्यात आपल्या मित्रांना काय माहिती?
तर अं, नवीन नवीन आपण तुमच्या बजेटमध्ये गाड्या आणत असतो. तर अशाच पाडव्यासाठी भरपूर अशा गाड्या आपल्याकडे छोट्या मोठ्या सगळ्या अवेलेबल आहेत, सर्टिफाईड आहेत, वॉरंटीमध्ये आहेत आणि तुमच्या बजेटमध्ये आहेत, लोन सुद्धा अवेलेबल आहे. तर अं, आज आपण सगळं आपलं जेवढा पण स्टॉक आहे तो सगळं कव्हर करणार आहे.
सर, पहिला पहिला आपला Address सांगा, कसं यायचं?
तर आपला Address मुंबई बँगलोर हायवेवरती Pashan Sus ब्रिजच्या बाजूलाच आपलं mahavir cars हे शोरूम आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये Address आणि लोकेशनची लिंक सुद्धा तुम्हाला देणार आहे. दिलेल्या मोबाईलवरती पण संपर्क तुम्ही करू शकता. तर अं, चालू करूया पहिली गाडी आपण.
येस सर, तर कुठली दाखवायची पहिली गाडी?
पहिली गाडी एकोणीसची I ten grand आहे. तुमच्या जे व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी एकदम कट टू कट रेटमध्ये ही गाडी देणार आहे. एकोणीसची I ten grand फक्त तीन लाख नव्याण्णव हजार मध्ये घेऊन जाऊ.
क्या बात आहे मित्रांनो, पहिला
झिरो डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता.
पैसे भरायची गरज नाही,
अख्ख्या महाराष्ट्रामध्ये तीन लाख नव्याण्णव हजार मध्ये एकोणीसची I ten grand जर आणली, ती पण सर्टिफाईड वॉरंटी सोबत ही गाडी तुम्हाला मिळून जाईल.
झिरो डाऊन पेमेंट ना?
Zero down.
Public, चला आता पाडव्याला सुरुवात करा, नवीन वर्षात थाटाने आगमन करा. कुठे? mahavir cars. सरांनी इथं शगुनाचा नारळ फोडलाय, तर आता तुम्ही काय करायचंय, इकडं तिकडं बिलकुल जाऊ नका. आपण तुम्हाला तीस ते पस्तीस धमाकेदार गाड्या देणार आहेत आणि रेट असे असणार आहे, तुम्ही म्हणणार सर ही गाडी माझ्यासाठीच ठेवा आणि स्कॅनर पाठवा, मी टोकन तुम्हाला पाठवलं, आलंय का चेक करा. जाऊया पुढच्या स्टॉककडे. सर, पुढचा धमाका.
पुढचा धमाका तुमच्या लो बजेटमध्ये तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता, ते पण टू व्हीलरच्या किमतीमध्ये. गाडी फक्त एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये देणार आहे, ते पण अल्टो एट हंड्रेड आहे, साधी अल्टो नाहीये. व्हाईट कलरमध्ये, क्लास कंडिशनमध्ये गाड्या सगळ्या सर्टिफाईड असतात.
सर, इयर कधीच आहे?
दोन हजार तेराची गाडी आहे.
हो सर, बाकीच्यांनी गाड्या विकायचे का नाही?
एक लाख एक्कावन्न हजार रुपयामध्ये काय पाहिजे अजून?
मित्रांनो, आपला पहिला व्हिडिओ आहे, मला आता घाम सुटायला लागलाय, नक्कीच तुम्हाला पण सुटला असेल घाम. तर राजेश सरांसाठी एक लाईक तो बनताय, कारण होलसेल पेक्षा स्वस्त गाड्या दिल्यात सरांनी. तर असेच धमाके असणार आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ काय करायचे बघत राहायचे. celerio असं धमाका द्या की पब्लिक लगेच आली पाहिजे.
दोन हजार पंधराची ऑटोमॅटिक, पुणा पासिंगमध्ये, चांगल्या कंडिशनमध्ये, सर्टिफाईड गाडी, वॉरंटी सोबत ही गाडी फक्त दोन लाख नव्याण्णव हजार मध्ये घेऊन जावा.
ऑटोमॅटिक.
झिरो डाऊन पेमेंटवर पण ही गाडी होऊन जाईल.
मित्रांनो, काय बोलताय, तब्येत झाली ना खुश?
असंच तुम्ही आनंदी आनंद राहणार आहे. तर काय करायचंय मी परत सांगत नाही. पहिला लाईक करा, शेअर करा. गाड्यांची शोध मोहीम ज्यांची चालू आहे त्यांची शोध मोहीम संपवण्यास आम्हाला मदत करा. सर, नेक्स्ट गाडी.
पुढची गाडी अठराची celerio आहे, company fitted C N G, Pune passing, single owner, चांगल्या कंडिशनमध्ये ही गाडी आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे. तर ही गाडी फक्त द्यायची साडेचार लाख रुपयात. पन्नास हजारच्या डाऊन पेमेंटवर ही गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. वॉरंटी अवेलेबल आहे.
सर, साधारण सीएनजी ला काय मायलेज आहे हो?
मायलेज हिला तीस पस्तीसचं मायलेज भेटतं.
येस.
चारही टायर नवीन आहेत, सीट कव्हर नवीन आहेत, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे पुणा पासिंगमध्ये.
मित्रांनो, सरांचा जो लोकेशन आहे ना, कॅमेरामॅन एकदा ला- दाखवा लोकेशन. आपला लोकेशन कसं आहे हे बघा. हे हायवे, बँगलोर मुंबई pune हायवे. तुम्ही गावाकडून आले ना, इकडून गाडी घेऊन डायरेक्ट वीस मीटर पण नाही, डायरेक्टली घरी जाऊ शकताय. तर सीएनजी टाकी फुल करून जायचं, घरी जाऊन रिलॅक्स राहायचं. तर लवकर या mahavir cars मध्ये. पब्लिक, मजा येते ना व्हिडिओ बघायला? मी राजेश सरांना सांगितलं, सर आपला पहिला व्हिडिओ आहे, पण पहिला व्हिडिओ असा झाला पाहिजे की महाराष्ट्रात पूर्ण तुमचा धमाका झाला पाहिजे. Sir, details.
चौदाची कंपनी भेटेल सीएनजी आहे, पुणा पासिंग आहे, सिल्वर कलर आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. ॲव्हरेज सुद्धा हिला चांगला भेटतो, पंचवीस तीसचा ॲव्हरेज भेटतो. ही गाडी फक्त द्यायची आहे कितीला माहिती आहे का? तीन लाख पन्नास हजार रुपयाला.
काय म्हणता पब्लिक? काय बोलत नाही, सगळ्यांच्याच बोलती बंद होणार आहे. राजेश सर आज बॅटिंग करतायत, आज not out राहणार आहेत ते. तर तुम्ही पण व्हिडिओ बघा. तुमची गाडी पार्किंगची जागा रेडी ठेवा. इकडे गाडी तुम्हाला मिळणार म्हणजे शंभर टक्के मिळणार. जाऊया पुढच्या स्टॉककडे.
तर या अर्ध्या प्राइसला गाडी देणार आहे. नवीन प्राइस जी होती साडे किती होती, साडे सोळा लाख सतरा लाख रुपयाला गाडी होती, तर ही फक्त आठ लाख पंच्याहत्तर अर्ध्या प्राइसला गाडी जाणार आहे. दोन हजार सतराची पुणा पासिंग, क्लास कंडिशन म्हणतो ना आपण, हिला सुद्धा वॉरंटी अवेलेबल आहे. वॉरंटी तुम्हाला एक वर्षाची इंजिन गिअरबॉक्स आणि कॉम्प्रेन्सिव्ह वॉरंटी हिला पण भेटून जाईल. अशी गाडी आहे, तर ही गाडी तुम्ही हिचा पण नक्की विचार करू शकता.
येस मित्रांनो, विचार का करायचा? सर, तो सबस्क्रायबर तुम्हाला आज भेटायला आलो होतो, मी पण ऐकत होतो. तो म्हटलं, सर मला एकच घ्यायची, बरोबर ना?
हो,
हे त्याचे शब्द होते. तर काही लोक याच गाडी शोधत असतात. तुम्ही पण स्विफ्ट वगैरे घेत असाल ना, थोडा बजेट एक्सटेंड करा, प्रीमियम क्लासची गाडी तुमच्यासाठी.
सेवन सीटर ज्यांना पाहिजे असेल ना, दमदार गाडी आहे.
येस, रोड प्रेझेन्स एकदम खतरनाक असतो. तर ही गाडी मिस करू नका. लवकर कॉल करा दिलेल्या स्क्रीनवर नंबरवर.
त्याच्या पुढची गाडी हॅरियर आहे, पुणा पासिंग आहे, सिंगल ओनर आहे, व्हाईट कलर आहे, टॉप एंड मॉडेल आहे. सगळ्याच गोष्टी ह्याच्यामध्ये प्लस आहेत, कोणती मायनस नाही आहे आणि तुमच्या प्राइसमध्ये सुद्धा आहे. ही पण गाडी तुम्ही झिरो डाऊन पेमेंटला घेऊन जाऊ शकता.
क्या बात आहे.
ही गाडी फक्त आणि फक्त बारा लाख नव्वद हजार देणार. त्यामध्ये कोण जर पाडव्याच्या अगोदर आला तर साडेबारा लाख रुपयाला देऊन टाकू. Final on the spot discount देऊन टाकू.
On the spot discount. क्या बात आहे मित्रांनो, हॅरियर म्हणजे हॅरियरच असते सर. हॅरियर नवीन नवीन जेव्हा होती काय किंमत असेल याची?
जबरदस्त दम दमदार गाडी आहे, ॲव्हरेज चांगला आहे, परफॉर्मन्स चांगला आहे. नवीन आता एक्झॅक्ट अठ्ठावीस ते बत्तीस लाख रुपयाच्या आतमध्ये जाते.
आलं मित्रांनो लक्षात? खूप सेकंड हँड मार्केट ना खूप जबरदस्त आहे. तुम्हाला एकदा त्याची कल्पना आली ना किती पैसे वाचू शकताय, मग तुम्हाला नवीन गाडीच्या शोरूम मध्ये जाण्याची गरज राहणार नाही.
बरं, वॉरंटीमध्ये आहे, एक वर्षाची वॉरंटी सुद्धा मिळेल.
ही पण. येस, तर आता गडबड करा आणि mahavir cars visit करा.
त्याच्या पुढची nexon आहे, nexon दोन हजार एकोणीसची डॉक्टर ओन car आहे.
क्या बात आहे.
गाडी टॉप एंड मॉडेल ऑटोमॅटिकमध्ये, एक्स झेड ए, पुणा पासिंगमध्ये, चांगल्या कंडिशनमध्ये. ही गाडी फक्त साडेसात लाख रुपयाला द्यायची. ही पण अर्ध्या प्राईसला घेऊन जावा.
सर, हे पेट्रोल आहे का डिझेल?
डिझेल गाडी आहे.
क्या बात आहे. डिझेल ऑटोमॅटिक nexon, डॉक्टरांची गाडी. अजून तुम्हाला काय पाहिजे सांगा मला. काहीच नाही पाहिजे ना? तर गाडी बुक करा हो. कसला विचार करताय? पाडव्याला गाडी पाहिजे ना?
ही पण गाडी तुम्ही पन्नास हजारच्या डाऊन पेमेंटवर गाडी घरी घेऊन जाऊ शकता.
येस, nexon गाडी खूप डिमांडिंग असते, पब्लिकला खूप आवडतो, कारण मजबूत गाडी असते. tata चा भरोसा आहे, प्लस राजेश सरांचा तर भरोसा तुमच्यासोबत नेहमी असणारच आहे.
tata ची झेस्ट आहे गाडी, सिंगल ओनर आहे, एम एच दहामध्ये आहे गाडी. ही पण वॉरंटीमध्ये आहे. सीट कव्हर, टायर्स वगैरे सगळे नवीन आहेत. स्क्रॅचलेस कंडिशनमध्ये गाडी आहे. ही गाडी फक्त आणि फक्त दोन लाख नव्याण्णव हजारमध्ये तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता. tata ची झेस्ट.
रेट तुम्ही लावला एकदम बेस्ट.
बोल्ट पण नाही भेटत त्याच्यामध्ये.
येस मित्रांनो, मी थोडा आश्चर्यचकित झालो. तुम्ही पण झाले का हो? आता काय करताय? मला नेहमी कमेंट येतात, सर स्वस्तात गाड्या पाहिजे, स्वस्तात. अजून किती स्वस्त पाहिजे? सिडॅन गाडी आहे, tata ची गाडी आहे. जागा बघा किती आहे. एक छोटा बेडरूम आहे, मास्टर बेडरूम सारखी आहे. तर आता वेळ घालू नका. अजून tata चे भरपूर गाड्या आहेत सरांकडे. tata स्पेशलिस्ट आहे राजेश सर. तर तुमची गाडी इथंच मिळणार आहे mahavir cars. अजून एक tata झाला मागा राजेश सर तर्फे तुम्हाला.
तर ही दोन हजार पंधराची गाडी आहे. ही पण मास्टर क्लास सर्टिफाईड गाडी आहे. झिरो वनमध्ये गाडी आहे, पण सिलेक्टेड चांगल्या गाड्या आपल्याकडं निवडलेल्या गाड्या असतात.
बरोबर.
तर ही पण दोन लाख नव्याण्णव हजारमध्ये देऊन टाकेल.
हे पण
हे पण दोन लाख नव्याण्णव हजारमध्ये घेऊन यायचे, पाडव्याला गाडी घरी घेऊन जायची.
पेट्रोल ना सर?
tata झेस्ट पेट्रोलमध्ये.
मित्रांनो, दोन ऑप्शन दिले सर आणि आता तुम्ही चॉईस करा. शोरूमला कशाला जाताय? हे यूज कारचं शोरूम आहे. नवीन कार सारख्या गाड्या तुमच्यासाठी उपलब्ध आहे. फक्त काय करायचंय, पाडव्याच्या अगोदर गाडी बुक करायची. सर, आता फोर्डच्या बद्दल काय माहिती आहे?
फोर्ड आता तर नवीन गाड्या घेऊन येते, लॉन्च पण होते. आता बँकॉकला ऑलरेडी एक्झिबिशनमध्ये त्यांनी दोन फोर्डच्या मोठ्या मोठ्या गाड्या लॉन्च केल्यात त्यांनी. नवीन इंडियावर पण येते. तर दोन हजार सतराची गाडी आहे, टिटानियम टॉप एंड मॉडेल आहे, डिझेलमध्ये. सर्व्हिस शोरूम हिस्ट्री तुम्हाला याच्यामध्ये अवेलेबल होऊन जाईल. पुन्हा पासिंगमध्ये गाडी आहे. ही फक्त द्यायची आपल्याला सहा लाख पासष्ट हजार रुपयामध्ये.
Six six five.
हा,
येस मित्रांनो, पण जास्त वेळ गाडी थांबणार नाही.
हिला पण लोन होऊन जाईल, हिला पण वॉरंटी भेटेल.
येस, स्पेशल गाडी आहे. स्पेशल लोकच शोधत असतात. जर तुम्ही पण एक स्पेशल गाडी शोधत असाल तर या गाडीचा नक्की विचार तुम्ही करू शकता. पब्लिक, ही गाडी कुठली आहे? डस्टरचा छोटा भाऊ की मोठा भाऊ, तुम्हीच सांगा मला कुठला आहे. Sir, details.
डस्टरचा जुळा भाऊ आहे.
छोटा भाऊ आहे. <laughs>
<laughs> तर टेरेनो डिझेलमध्ये दोन हजार पंधराची सिंगल ओनर, एम एच वीस मध्ये. आपलं संभाजीनगरचे जे लोक असतील, बघत असतील, एम एच वीस मध्ये गाडी अवेलेबल झालेली, व्हाईट कलर मध्ये, डिझेल इंजिन आहे, टॉप एंड मॉडेल आहे. ही गाडी फक्त चार लाख पंच्याऐंशी हजार रुपयामध्ये द्यायची आहे.
येस, संभाजीनगरचे लोकांनी लगेच आले पाहिजे. गाडी तर एक नंबर आहे, बिल्ड क्वालिटी तर नाद खोळाच असते. जाऊया पुढच्या स्टॉककडे. छोटी गाडी पाहिजे पण बेस्ट गाडी पाहिजे तर नॅनो आहे खास तुमच्यासाठी.
लो बजेटमध्ये पाहिजे आणि ॲव्हरेज ज्याला पाहिजे, सी एन जी गाडी आहे. सी एन जी ही गाडी चाळीसचा ॲव्हरेज येते हायवेला.
या बात.
ही गाडी आपल्याकडे अवेलेबल झालेली आहे. क्लास कंडिशनमध्ये आर्मी यूज गाडी आहे. तर ही गाडी फक्त दीड लाख रुपयाला द्यायची आहे.
इयर कधीचं सर?
हिला लोन सुद्धा अवेलेबल होऊन जाईल. पुण्यातले असाल ना तर लोन होऊन जाईल, सर्टिफाईड आहे, वॉरंटी पण अवेलेबल होऊन जाईल. नॅनोला वॉरंटी मला नाही वाटत कोण मार्केटमध्ये देत असेल, आपण देतोय.
नाही नाही देत सर. इयर कधीचं म्हणले?
दोन हजार पंधराची.
म्हणजे आता बाईक घ्यायची का नाही?
हे घेऊन जावा ना.
येस मित्रांनो,
एसी पॉवरफुल आहे, परफॉर्मन्स चांगला आहे.
ॲव्हरेज तर भरपूर आहे आता.
रतन टाटाची आवडती गाडी आहे.
येस, विचार करा, गाडी एकदम स्पेशल आहे तुमच्यासाठी. सर, नेक्स्ट गाडी.
तर दोन हजार अठराची I ten grand आहे, पुणा पासिंगमध्ये आहे, ग्रे कलरमध्ये आहे, सिंगल ओनर आहे. तुम्हाला मॅक्झिमम पुणा पासिंगच्या चांगल्या सर्टिफाईड केलेल्याच गाड्या द्यायचा प्रयत्न असतो. तर त्यातली एक गाडी आहे, दोन हजार अठराची गाडी आहे, फक्त सव्वा चार लाख रुपयाला द्यायची आहे. वॉरंटी आहे, हिला तुम्हाला लोन सुद्धा अवेलेबल होऊन जाईल. तर अशी ही गाडी आहे, बघू शकता तुम्ही. सीटकवर विटकवर पेटी पॅक क्लीन गाडी आहे. हिचा पण तुम्ही नक्कीच विचार करू शकता.
आणि सर, किंमत थोडीफार करणार ना नेगोशिएबल?
थोडंफार करून देऊ.
सरांचे रेट ऑलरेडी कमी आहे, पण आपला चॅनलचा रेफरन्स द्या, नक्कीच तुम्हाला एक योग्य डिस्काउंट सर लावून देतील. मित्रांनो, तुम्ही tata फॅन आहेत का? राजेश सर पण tata फॅन आहेत. ही ना पूर्ण लाईन टाटाची आहे. एकशे एक धमाके असणार आहे, तर ही लाईन बिलकुल सोडू नका. आणि डिस्काउंट दिवाळीपर्यंत थांबायची गरज नाही. पुढच्या वर्षीचं दिवाळीचं पण बोनस तुम्हाला या व्हिडिओमध्ये भेटणार असं समजू शकता तुम्ही. Sir, details.
दोन हजार वीसची गाडी आहे, पुणा पासिंगमध्ये आहे, ग्रे कलरमध्ये आहे, साठ हजार किलोमीटर चाललेली शोरूम मेंटेन गाडी आहे. हिला पण वॉरंटी अवेलेबल आहे, लोन सुद्धा भरपूर असं. हिला पण तुम्ही झिरो डाऊन पेमेंटमध्ये घेऊन जाऊ शकता. साडेपाच लाख रुपयाला गाडी द्यायची आहे.
अहो सर, ते तुम्ही ती किंमत सांगताय, माझ्या व्हिडिओसाठी माझ्या सबस्क्रायबर लोकांची किंमत काय आहे?
फायनल किंमत आपण देऊन टाकू तुमच्यासाठी चार लाख नव्याण्णव हजार मध्ये. दोन हजार वीस ची गाडी आहे, न्यू लुक मध्ये, ती पण पुणा पासिंग मध्ये, मुंबई पासिंग नाहीये, पुणा पासिंग आहे.
पब्लिक, आता काहीच बोलू नका. आपण सरांकडून एक्कावन्न हजाराचा डिस्काउंट घेतलाय तुमच्यासाठी पाडव्यानिमित्त. सर्वात मोठा डिस्काउंट मिळत चालू आहे mahavir cars मध्ये. तरी संधी आली आहे, हे संधीचं सोनं करणं फक्त आणि फक्त तुमच्या हाती आहे. दिलेल्या डिस्प्लेवर नंबरवर कॉल करा आणि गाडी लवकरात लवकर बुक करा.
दोन हजार अठराची X Z A top end model गाडी, ऑटोमॅटिक आहे, फक्त तेरा हजार किलोमीटर चालली आहे.
फक्त.
फक्त तेरा हजार चालली आहे, पुणा पासिंग आहे, क्लास कंडिशन, शोरूम पीस म्हणतो ना तशी गाडी आहे. गाडी येऊन बघायची, स्टार्टर सुद्धा मा-, मारायचा नाही हिला, गाडी घरी घेऊन जायची, अशा कंडिशन मधली गाडी आहे. गाडी आपण साडेचार लाख रुपये कोट करतोय, निगोशिएबल करू
येस, म्हणजे पेट्रोलमध्ये.
पेट्रोलमध्ये, automatic, top end X Z A top end model.
मित्रांनो, एवढी आता काय बघताय, गाडी बघताय का? गाडी बघू नका. ऑटोमॅटिक गाडीचा खूप डिमांड वाढली आहे सिटीमध्ये आणि तुमच्या गावामध्ये पण तुम्हाला ऑटोमॅटिक गाडी चालायला आवडणार आहे. एकदा टेस्ट राईड घ्या, मग तुम्ही म्हणणार सर मॅन्युअल नको, आम्ही पण ऑटोमॅटिकचे झालोय फॅन.
नेक्स्ट गाडी दोन हजार सतराची टॅगो आहे. गाडी रेड कलरमध्ये आहे, चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. या गाडीला सर्टिफाईड आहे, हिला वॉरंटी सुद्धा मिळणार आहे, लोन सुद्धा भरपूर होणार आहे आणि ज्या प्राइसमध्ये देणार आहे तुम्ही म्हणजे विचारच कराल. ही गाडी फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयामध्ये द्यायची आहे. सतराची टॅगो, तीन लाख पंच्याहत्तर हजारमध्ये घेऊन जा.
पेट्रोल?
पंचवीस हजार डाऊन पेमेंट गाडी घरी घेऊन जाऊ शकता तुम्ही.
पेट्रोलच आहे ना?
पेट्रोल इंजिनमध्ये.
काय करता मित्रांनो, आता टू व्हीलर वगैरे उन्हातान्हात फिरू नका, पावसाळा येणार आहे, कशाला स्वतःची तब्येतीची वाट लावून घेताय? पंचवीस हजार रुपये डाऊन पेमेंट करा, बाकीचा राजेश सरांवर सोडून द्या. एक नंबर गाडी तुम्हाला ते देणार आहे. जाऊया पुढच्या स्टॉककडे. मित्रांनो, अजून एक गोल्डन गाडी गोल्डन माणसांसाठी.
तर ही गाडी दोन हजार अठराची आहे, परत पुन्हा पासिंग आहे. गाडीला सी एन जी किट सुद्धा लावलेला आहे.
क्या बात आहे.
X Z top end model अशी गाडी आहे. तर ही गाडी तुम्हाला होऊन जाईल साडेचार लाख रुपयामध्ये.
With C N G.
With C N G, new seat cover, चांगल्या कंडिशन मधली पुन्हा पासिंग गाडी.
टकाटक गाडी आहे. नक्कीच व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल तर नक्की विचार करा, कारण सीएनजी गाडी आहे. सर, याला साधारण सीएनजीला काय मायलेज असेल?
सीएनजी ला साधारण पंचवीस ते अठ्ठावीसचा मायलेज हिला बसून जातो आरामात.
अजून काय पाहिजे मित्रांनो? खूप इको इको फ्रेंडली तर आहे, बजेट फ्रेंडली पण आहे. तर विचार करा, पैशांची बचत होणार आहे कोणाची? तुमची. पब्लिक, मगाशी राजेश सरांनी सिल्वर कलरमध्ये ऑटोमॅटिक गाडी दाखवली. तुम्ही म्हणता सर आम्ही रेड कलरचे फॅन आहोत आणि ऑटोमॅटिक गाडी पाहिजे. आता या गाडीचे डिटेल्स व्यवस्थित आहे का? तुम्ही म्हणणार सर काय चालू आहे आज, आम्हाला असं वाटतं या व्हिडिओमध्ये दिवाळी चालू झाली आहे का? सर डिटेल्स.
ही गाडी सिंगल ओनर आहे, दोन हजार सतराची आहे. गाडी फक्त चोवीस हजार किलोमीटर चालली, शोरूम हिस्ट्री सोबत, प्लस वॉरंटी सुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे.
एक नंबर,
गाडीला लोन सुद्धा भरपूर असं अवेलेबल होऊन जातं आणि गाडी फक्त द्यायची तीन लाख पंच्याण्णव हजार मध्ये.
क्या बात आहे.
X Z A automatic.
Sir मला एक सांगा, इन जनरल आपण जेव्हा नवीन गाडी घ्यायला घेतो, मॅन्युअल गाडी आणि ऑटोमॅटिक गाडीमध्ये किती लाखांचा फरक असतो?
कमीत कमी लाख दीड लाख रुपयाचा फरक.
मिनिमम. हो. येस मित्रांनो, एवढा फरक असतो, पण सरांच्या इथे तसं भेदभाव नाही आहे. ऑटोमॅटिक गाडी पण मॅन्युअलपेक्षा स्वस्त सर देत आहेत. तर तुम्हीच विचार करा, कारण काय तुम्हालाच गाडी घ्यायची आहे. कुठून? Mahavir cars मधून.
जॅज आहे दोन हजार सोळाची, पुन्हा पासिंग आहे, सिंगल ओनर आहे, व्हाईट कलर आहे, गाडी चाळीस हजार किलोमीटर चाललेली, क्लास कंडिशनमध्ये, हिला पण वॉरंटी अवेलेबल आहे. ही गाडी तीन लाख पंच्याण्णव हजारमध्ये देऊन टाकू.
जॅज.
जॅज सोळाची, पुन्हा पासिंगमध्ये.
हो सर, मी ना दोन दिवसात एक दिवस मार्केटमध्ये असतो. हे म्हणजे आता डोकं फिरणारा रेट दिला तुम्ही, बरोबर ना? पब्लिक, जॅज प्रेमी, होंडाची गाडी आहे, एकदा टेस्ट राईड घ्या. तुम्ही म्हणणार सर दुसरी तिसरी कुठलीच गाडी नको आम्हाला, मर्सिडीज दिली तरी नको, असा जबरदस्त फील असतो.
सर्टिफाईड गाड्या आहेत ह्याच. तुम्ही जर car ट्वेंटी पर्यंत स्पिनीला गेल्या तर साडेचारच्या खाली गाड्या नाही आहेत.
येस मित्रांनो, ते तर सांगतायत त्यांच्या मनाने प्राइस, पण राजेश सर आपला माणूस आहे, आपला हक्काचा माणूस आहे. तर एकदा तुम्ही फोन करून बघा, नक्कीच तुम्हाला एकदम व्यवस्थित रेट प्रत्येक गाडी मागे मिळणार आहे. पब्लिक, जॅझच्या धमाक्यातून बाहेर येतात का? या या, परत तुम्हाला धमाका देणार आहे, परत तुम्ही कोमात जाणार आहे. सर काय याची डील?
दोन हजार पंधराची डी एस जी गेअरबॉक्सवाली वेंटो आहे, पुन्हा पासिंगमध्ये, व्हाईट कलरमध्ये, क्लास कंडिशनमध्ये. हिला पण तुम्हाला वॉरंटी भेटून जाईल. सर्टिफाईड अशी गाडी आहे आणि हायलाईन टॉप एंड मॉडेल आहे. प्राइस ऐकायची? तीन लाख पासष्ट हजार रुपयामध्ये देऊन टाकेन.
अहो सर, त्यांनी ना काय केलं माहिती का, परत बॅक करून परत रेट ऐकला, त्यांना ऐकून नाही आला वाटतं. परत एकदा सांगा रेट.
तर वेंटो पंधराची तीन लाख पासष्ट हजार रुपयामध्ये फक्त द्यायची आहे.
हो, करेक्ट ऐकलाय तुम्ही.
तीन लाख पासष्ट हजार मध्ये पोलो सुद्धा भेटत नाही.
माहिती आहे त्यांना, लगेच बघा ते कसे त्यांचा चेहरा.
ते पण D S G gearbox automatic petrol engine मध्ये, व्हाईट कलर आहे.
yes. आणि सर व्हाईट कलर आहे. काय पाहिजे मित्रांनो लाईफमध्ये, काय पाहिजे तुम्हाला सांगा मला. हीच गाडी पाहिजे होती.
फुल लोन मध्ये गाडी घेऊन जावा झिरो डाऊन पेमेंट मध्ये.
येस, लगेच या लगेच. सरांनी एकदम स्पेशल रेट दिलाय. मार्केट हादरला म्हणतात ना, असे रेट सर देतात म्हणून मार्केट हादरतोय. पाच हजार गाड्या विकणे मश्करी नाही. पन्नास नाही पाच गाड्या विकून दाखवतो मी मार्केटमध्ये, काय पाहिजे ते देतो. तर सरांची सर्व्हिस तशी आहे, लोकांचा प्रेम त्यांना एवढं भेटतो. तर तुम्ही पण त्या फॅमिलीमध्ये mahavir cars च्या सामील व्हा आणि बेस्ट गाडी आपल्या घरी घेऊन जावा. काय पब्लिक, अजून एक धमाका पाहिजे का? देतो ना मित्रांनो, तुम्हाला धमाके नाही देणार तर कोणाला देणार? सर जाऊ होऊन जाऊ दे एक धमाका.
तर दोन हजार सतराची diesel Highline top end model D D S G गेअरबॉक्सवाली ही पण गाडी आहे. ज्यांना पेट्रोल नको त्यांच्या डिझेल पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर ॲमिओ आहे दोन हजार सतराची व्हाईट कलरमध्ये गोल्डन नंबरमध्ये M H zero six five double झिरोमध्ये. तर ही गाडी फक्त द्यायची आहे चार लाख नव्याण्णव हजारमध्ये. फुल लोनमध्ये गाडी घरी घेऊन जाऊ शकता. आणि गाडीला ॲव्हरेज माहितीच आहे तुम्हाला, वीस बावीस पंचवीसचा ॲव्हरेज अशी गाडी देते. डिझेल इंजिन, सक्सेस इंजिन आहे. गिअरबॉक्स पण हिचा D S G gearbox success gearbox आहे हिचा.
येस,
तर हिचा पण तुम्ही नक्कीच विचार करू शकता.
विचार केलाच पाहिजे.
आपल्या व्हिडिओसाठी सगळे कट टू कट रेट दिलेले आहेत.
येस, मी सरांना जवळपास एक तासभर आमचं डिस्कशन चालू होता. मी म्हटलं सर काय कराय, पाडवा आलाय, जास्त आपण नको खेळत बसायला, रेट असं द्या की पब्लिकच्या डोक्यात गाडी बसली पाहिजे आणि लगेच ते निघाले पाहिजे गावातून.
आणि कुठलीही गाडी, सगळ्या गाड्या आपल्या सर्टिफाईड आहेत आणि वॉरंटी पण देणार आहे प्रत्येक गाडीला.
येस, तर सरचा अनुभव एवढा आहे तर तुम्हाला चिंता करायची गरज नाही. तुम्ही एकदा येऊन स्टार्टर मारलं की तुम्ही म्हणणार सर गाडी चालवायची पण गरज नाही, आम्ही गाडी पास केली. जाऊया पुढच्या स्टॉककडे. मित्रांनो, राजेश सरांनी ग्रँड I ten भरपूर दाखवलेत, पण तुमच्या मनात विचार आलाय सर आम्हाला ना ॲक्सेंट पाहिजे होती लेटेस्ट वाली आणि त्यात सीएनजी भेटलं तर आमची लाईफ झिंगालाला होणार आहे. तर नक्कीच होणार आहे. सर डिटेल,
दोन हजार एकोणीसची गाडी आहे. गाडी क्लास कंडिशन आहे. तिला टचस्क्रीन वगैरे, लेदर सीटकवर वगैरे बराच खर्च केलाय. गाडी सिल्वर कलरमध्ये सर्टिफाईड वॉरंटी सोबत गाडी अवेलेबल आहे. दोन हजार एकोणीसची गाडी फक्त साडेचार लाख रुपयात द्यायची आहे, सिक्वेन्शियल सीएनजी सोबत.
म्हणजे ग्रँड I टेनच्या रेटमध्ये तुम्ही ॲक्सेंट देत आहे.
ॲक्सेंट घेऊन जावा.
येस, तर विचार करा मित्रांनो, तुम्हाला पण मार्केट आमच्यापेक्षा जास्त माहिती आहे, तर पैशांची बचत होते तर ते हक्काने केलीच पाहिजे, कारण तुमचे पैसे आहेत खूप कष्टाचे. जाऊया पुढच्या स्टॉककडे. मित्रांनो, तुम्हाला सियाज डिझेलमध्ये पाहिजे, चला तुम्हाला पण आज गाडी दिली म्हणजे दिली. सर डिटेल्स.
दोन हजार अठराची पुणा पासिंगमध्ये ग्रे कलरमध्ये चांगल्या कंडिशनमध्ये डिझेल गाडी आहे. डिझेल गाडी भेटणं आता अवघड झालंय आणि पेट्रोलच्या रेटमध्ये तुम्हाला डिझेल देणार आहे.
बरोबर,
ही गाडी आपल्याला फायनल द्यायची सहा लाख पंचवीस हजार रुपयामध्ये. दोन हजार अठराची button start top end model alloy सोबत.
बेस्टच काम झालं. आणि सर याला डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
हिला साधारण लाख रुपये डाऊन पेमेंट गाडी घरी घेऊन जाऊ शकता तुम्ही.
काहीच टेन्शन नाही मित्रांनो, डिझेल गाडी मारुतीचं प्रोडक्शन बंद आहे, तर नक्कीच तुमचा फायदा आहे.
डिझेल गाडी घेऊन जाऊ शकता आता डिझेल गाडी.
आणि सर, मायलेज काय असेल डीलर?
मायलेज सगळ्यांना माहिती आहे, वीस बावीस पंचवीस सुद्धा लोक काढणारे आहेत या डिझेल गाड्यांमध्ये.
तुमच्या ड्रायव्हिंग स्किल्सवरती.
क्वार्टरचे इंजिन आहे.
हां, आणि गाडी तर एक नंबर म्हणजे एक नंबरच. पब्लिक, तुम्ही सिटीतली बेस्ट गाडी शोधताय, अर्थात तुम्ही फक्त आणि फक्त होंडा सिटी शोधताय, तर राजस्थानकडे एक नाही, दोन नाही, तीन होंडा सिटी आहे. बॅक टू बॅक धडाके आपण तुम्हाला दाखवणार आहे. Sir, details.
तर पाडव्याला तुम्ही लो बजेटमध्ये क्लास कंडिशनमध्ये लक्झरीज फील अनुभव करू शकता. तर दोन हजार दहाची पुणा पासिंगमध्ये क्लास कंडिशनमध्ये गाडी पाहिजे असेल तर व्ही मॉडेलमध्ये सगळे काही फीचर्स त्याच्यामध्ये लोडेड आहेत. ही गाडी फक्त आणि फक्त अडीचच लाख रुपयाला द्यायची.
होंडा सिटी आहे मित्रांनो, होंडा सिटी. काय गाडी बघताय, बघा बघा, पण जास्त वेळ थांबणार नाही.
आणि ती पण गाडी अशी आहे ना, स्टार्टर मारायची आणि लगेच निघायचं.
क्लास वेगळाच असतो होंडा म्हणजे, विषय तिथंच संपताय. आणि राजेश सर तर आहेत तुमच्यासोबत तुम्हाला एक नंबर फॅसिलिटी सर्व्हिस द्यायला. आता आली आहे होंडा सिटी व्हाईट कलरमध्ये. Sir, details.
दोन हजार बाराची गाडी आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये कमी चाललेली चांगली गाडी आहे एस व्हर्जनमध्ये. तर ही गाडी द्यायची आहे फक्त दोन लाख नव्याण्णव हजारमध्ये.
यस मित्रांनो, दोन्ही ऑप्शन्स आहेत. थोडं बजेट कमी असेल तर ती गाडी पण आहे आणि व्हाईट कलर पाहिजे असेल तर ते ऑप्शन पण आहे. आणि अजून एक ऑप्शन लगेच आपण तुम्हाला दाखवू, ते पण होंडा सिटीचे.
दोन हजार तेराची गाडी आहे, सिंगल ओनर आहे, पुणा पासिंग आहे, सगळं काही लोडेड गाडी पूर्ण तिच्यामध्ये भरलेली आहे. तर ही गाडी फक्त आणि फक्त द्यायची आहे तीन लाख पन्नास हजार रुपयामध्ये.
साडेतीन लाखात.
साडेतीन लाख रुपये सिटी घेऊन जावा.
हे त्यावेळेस फेस लिफ्ट आला होता तो आहे का?
सगळे फेस, हा न्यू लुक मधली आहे.
न्यू लुक मधली आहे मित्रांनो. तुम्ही गाडी बघितलीच असेल, नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आणि राजेश सर फेमस आहेत, त्यांच्याकडे वेगवेगळ्या टाईपचे गाड्या असतात, कधी कधी ते ट्रक्स पण विकतात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एक वेगळी गाडी आली आहे, ती कुठली गाडी आता लगेच ती तुम्हाला दाखवतो. आणि तुम्हाला व्यवसाय करायचा असेल तर ती संधी पण तुमच्यासाठी इथं उपलब्ध आहे. पब्लिक, छोटा हाती पाहिजे, घेऊन जावा ना हो, तुमचीच गाडी आहे, फक्त आम्ही तर पार्किंगला लावली. Sir, details.
दोन हजार तेवीस ची गाडी आहे, फक्त अठरा हजार किलोमीटर चाललेली, युरो सिक्स मधली ही गाडी आहे. आणि हा कलर आहे ना, ही गाडी भेटणं म्हणजे आता अवघड झालंय थोडंसं, पण ह्याच गाड्या चांगल्या आहेत.
बरोबर.
एक्स टी मॉडेल, खाकी कलर म्हणतात त्याला. तर ही गाडी तुम्हाला भेटून जाईल पाच लाख पंचवीस हजार रुपयामध्ये.
क्या बात आहे, सव्वा पाच लाख.
सव्वा पाच लाख रुपयात लोन अवेलेबल होईल. गाडी सर्टिफाईड आहे, लेटेस्टवाली आहे, एक साधारण एक सव्वा वर्षाची गाडी असेल ही.
नक्कीच. आणि मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल का, त्याला बॉडी तुम्ही बिल्ड करू शकताय तुमच्या हिशोबाने, तो एक तुमचा बेनिफिट आहे. आणि सर, याला डाऊन पेमेंट किती करावं लागेल आम्हाला?
साधारण लाख रुपयाच्या आतमध्येच. तुमचं प्रोफाईल चांगलं असेल, सिबिल चांगला असेल तर मॅक्झिमम लोन याच्यावर होऊन जातं, कारण हा गॅरंटेड माल आहे.
येस
जशी पिकअप आहे तसा हा छोटा हत्ती आहे.
येस फेमस आहे, इंडियात सर्वात फेमस गाडी आहे छोटा हत्ती, नावानेच विकली जाते. तर तुम्हाला व्यवसाय करायचा तर ही संधी सोडू नका, एकदम कमी चाललेली गाडी खास तुमच्यासाठी. राजेश सर, ही गाडी शेवटी तुम्ही मला दाखवली, यात काहीतरी जबरदस्त डील आहे म्हटलं वाटतं.
दोन हजार सतराची गाडी आहे. गाडी फक्त बावीस हजार किलोमीटर चालली आहे. एम एच सत्तेचाळीसमध्ये सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, सर्टिफाईड गाडी आहे. तर ही गाडी तुम्हाला फायनल देऊन टाकू चार लाख नव्याण्णव हजारमध्ये.
पेट्रोलमध्ये?
पेट्रोलमध्ये दोन हजार सतराची.
अहो सर, एवढी कमी चाललेली, पब्लिकला डाऊट येतोय.
कमी चालली, पूर्ण हिस्ट्री भेटेल त्याची.
चला मित्रांनो, तुमचं मनात जी शंका आली होती त्याचं निवारण आपण केलंय. कोण पहिला येणार सांगा मला कमेंट करून, कारण गाडी तुम्ही बघितली, फर्स्ट क्लास म्हणतात ना यालाच म्हणतात. आणि रेट पण सरांनी तुम्हाला व्यवस्थित लावलाय. यात पण होणार आहे डिस्काउंट. जो पहिला येणार त्यालाच मिळणार ही बेस्ट गाडी. आणि सर, आज सगळे बुकिंग झालेल्या गाड्या आहेत का?
आज सगळ्या बुकिंग झालेल्या गाड्या आहेत.
येस, बघितलं ना मित्रांनो, बुक झालेल्या गाड्या आत आहेत, स्विफ्ट वगैरे. तर गाड्या येतात.
सगळे दोन दिवसात डिलिव्हरी, पाडव्याच्या बुकिंग आहे सगळे.
येस, तर तुम्ही पण एकदम रिलॅक्स राहू नका. गाडी आवडली असेल तर सरांना फोन करा, गाडी बुक करा आणि लवकरात लवकर आपली आवडती गाडी आपल्या घरी घेऊन जावा. पब्लिक, तुमच्या सर्वांच्या वतीने मला राजेश सरांना गुढीपाडवाच्या ॲडव्हान्समध्ये हार्दिक शुभेच्छा द्याव्या लागेल.
हार्दिक शुभेच्छा आणि तुम्हाला पण हार्दिक.
येस मित्रांनो, आणि तुमच्या सर्वांचे खूप खूप मी धन्यवाद मानतो, तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय. आणि सरांचे रेट असे होते की प्रत्येक जण आता विचार करत नाही, त्यांनी मनाचा निर्धार केलाय, हो मी पण एक कार घेऊ शकतो. तर राजेश सर, चांगला स्टॉक दिलाय, एक चांगला मेसेज पण आपल्या मित्रांना काय तुमच्यातर्फे?
तर प्रत्येक वेळेस सर्टिफाईड आणि चांगल्यात चांगल्या गाड्या आणि कमी प्राईजमध्ये आणायचा प्रयत्न असतो. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा, एकदा येऊन जावा आणि तुमची गाडी जी पण तुम्हाला आवडेल ती बुक करा.
नक्कीच.
धन्यवाद.
आणि सर, मला एक दोन प्रश्न अजून विचारायचे आहे, कारण आपला पण पहिला व्हिडिओ होता. तुम्ही किती वर्ष झाले हा व्यवसाय करताय?
मी जवळजवळ दोन हजार सहा पासून आम्ही व्यवसाय करतोय हा.
नक्कीच. आणि सर, मी सुरुवातीला माझ्या मित्रांना सांगितलंय, तर मला महाराष्ट्रात असा जिल्हा किंवा शहर सांगा ज्यामध्ये तुमची गाडी गेली नाही.
मॅक्झिमम सगळीकडे गाड्या गेलेल्या आहेत <laughs> इतक्या वर्षामध्ये.
येस मित्रांनो,
रेकॉर्ड आहे ते, ऑन रेकॉर्ड आहे.
येस मित्रांनो, तर काय आता तुमच्या गावी.
आणि सगळे सॅटिस्फाईड आहेत, हे महत्वाचं आहे.
येस, सरांना अनुभव आहे मित्रांनो, जेव्हा ते गाडी घेतात ते चेक करूनच घेतात, तर अनुभवाचा फायदा तुम्हाला पण झाला पाहिजे.
आता तर आम्ही म्हणजे गाडी देत नाही तर एक वर्ष सपोर्ट पण करतो, की जेणेकरून तुमची फसगत होऊ नये बाहेर कुठं गॅरेजवाल्यांकडं. त्याच्यामुळं सहा महिने वर्षभर तुम्हाला आम्ही गाडी तर चांगली देतोच, पण आता वॉरंटी देऊन सपोर्ट सुद्धा चांगला करतो.
येस, तर मित्रांनो, आता तुमची तब्येत नक्कीच खुश झाली असेल. परत एकदा तुम्हाला ॲड्रेस विसरला असेल तर सरांना, सर ॲड्रेस सांगा कुठे यायचं.
तर mahavir cars हे सुतारवाडीमध्ये पाषाणला, तुम्ही मुंबई बँगलोर हायवेवरती आपलं हे लोकेशन आहे आणि pune युनिव्हर्सिटीपासून एक हार्डली चार ते पाच किलोमीटरवर आहे. तुम्ही रिक्षाने पण तिथं उतरले समजा वाकडेवाडी बस स्टॉपला, तर तिथून जवळ आहे तुम्हाला, तुम्ही येऊ शकता.
येस, तर मित्रांनो, सरांचा नंबर दिला, कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ते गुगल लोकेशन सेंड करतील. प्रत्येक तुम्हाला गायडन्स सरांच्या टीमकडून मिळणार आहे. तर लवकरात लवकर व्हिजिट करा. हे नाव विसरून चालणार नाही, mahavir cars. तुमच्या स्वप्नातली गाडी इथं उभी आहे, जे तुमच्या घरी खूप लवकर येणार आहे. त्यासाठी स्क्रीनवरती दिल्यावर नंबरवर कॉल करा ना, आपली गाडी बुक करा. याच नोटवर मी आता तुमची सगळ्यांची घेतो रजा. लवकर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन स्टॉक्स आहे. तो पण सगळ्यांनी मित्रांनो आपली काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर.
धन्यवाद.